Shree Swami Samarth. गुरूंच्या परीक्षेत आपण उत्तीर्ण झालो की त्याची कृपा होण्यास काळ वेळ लागत नाही. गुरु शिष्याची परीक्षा घेतात आणि तो उत्तीर्ण झाला की त्याच्यावर कृपेचा वर्षाव करतात. आपली आई, घरातील मोठी मंडळी लहानपणापासूनच आपल्या संस्कार करत असतात, उत्तम माणूस घडवण्याचा प्रयत्न करतात. सकाळ संध्याकाळ देवाची प्रार्थना म्हणणे अशा अनेक गोष्टी आपण शिकत असतो आणि त्यातून घडत असतो. आपल्यावर हे चांगले संस्कार होत जातात आणि पुढेही ते कायमस्वरूपी राहतात. अगदी त्याचप्रमाणे आपली नित्यकर्मे करत असताना आपण जी काही देवाची पूजा अर्चना करतो, भक्ती करतो, श्रद्धेने देवासमोर नतमस्तक होतो, या सगळ्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर, विचारांवर होत जातो. आपण केलेली उपासना आपल्या चांगल्या वाईटाची परीक्षा करायला शिकवते. आपल्याला चांगल्या लोकांची संगत मिळते, आयुष्य मार्गस्थ लागते, आयुष्यातील सगळ्याच गोष्टी सुरळीत चालू आहेत. याचाच अर्थ गुरु आपल्यासोबत निरंतर असल्याची ती एक जाणीव आहे. आपल्या मनात सद्गुरूंची पूजा, नामस्मरण करावे हा विचार येणे, दुसऱ्यांना मदत करायची बुद्धी होणे, आपल्या कुटुंबाप्रती आपली असलेली कर्तव्य पार पाडणे आणि त्याची जाणीव सतत मनात असणे, पैशाचा योग्य विनियोग करणे ही गुरुकृपाच नाही तर अजून काय आहे? गुरुकृपा हा एक अनुभव आहे. ती एक सरळ भावना आहे जी आपल्या मनावर सतत फुंकर घालणारी आहे. देव आपल्या सोबत आहे, आपली काळजी घेत आहे आणि त्यामुळे मला कधीही एकटेपणाची भावना निर्माण होत नाही. ही भावना म्हणजे गुरुकृपा आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत ना? संकटे, समस्या आल्या तरी त्यातून मार्ग मिळत आहे ना? अडचणी दूर होत आहेत ना? ही गुरुकृपाच आहे. आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपली साधना, उपासना, मानसपूजा सर्व काही सातत्याने चालू ठेवावे. आपण त्यांना विसरायचे नाही, मग तेही आपल्याला विसरत नाही. परमेश्वर माणसातच आहे. उपासनेत प्रचंड ताकद आहे. अशक्यही शक्य करण्याची ताकद ज्यांच्यात आहे त्यांचे नाव सतत मुखात असणाऱ्यांना कसलीच भीती नाही. उलट दिवसेंदिवस आपली भक्ती, श्रद्धा त्यांनी दिलेल्या प्रचितीमुळे बळकट होते. गुरुकृपा हा सुखद अनुभव आहे. जेव्हा आपल्याला समाधानाची शांत झोप लागते तेव्हा आपल्याला एकटेपणा वाटत नाही, भीती वाटत नाही. तेव्हा समजावे स्वामींची आपल्यावर कृपा झाली आहे. त्यांच्या या विश्वासाने पुढील आयुष्यात मार्गक्रमण होते. गुरुकृपा म्हणजे थेट भेट ह्या मनाची त्या मनाशी, ह्या हृदयाची त्या हृदयाला. गुरुकृपा ही आंतरिक समाधानाची पोचपावती आहे.
Shree Swami Samarth.